तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आलोय महावीर cars मध्ये आणि मित्रांनो सालाबादप्रमाणे मित्रांनो आज बऱ्याचशा गाड्या आलेल्या आहेत आणि सगळ्या कंपनीच्या गाड्या आहेत. तुम्हाला बराचसा स्टॉक बघायला भेटणार नाही. व्हिडिओ कुठं स्किप करू नका, तुमच्या आवडीची गाडी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर जास्त वेळ न करता आपण जे महावीर कार्सचे डायरेक्टर आहेत त्यांना आपण भेटणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं नमस्कार.
तर सर आजचा जो स्टॉक आहे आपला तो एकदम सगळ्याच कंपन्यामध्ये मल्टी ब्रँड स्टॉक आणून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्याच कंपनीच्या गाड्या आहेत. तर आपण आज स्टार्टिंग आपण कुठल्या गाडीकडून करणार आहे?
अल्टो पासून C N G company fitted.
Company fitted C N G आहे मित्रांनो. तर पहिलीच गाडी असणार आहे अल्टो. आणि मित्रांनो लोन फॅसिलिटी आहे, त्या लोन फॅसिलिटी बद्दल जरा सांगा, किती वर्षाच्या पुढच्या गाड्यांपुढे आपलं लोन?
पंधरा दोन हजार चौदा पंधराच्या पुढच्या गाड्यांना लोन सगळ्यांना अवेलेबल होऊन जातं,
बरोबर. आणि किती ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे लोन?
होऊन जातं.
तर मित्रांनो ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन मिळून जाईल. तर पहिलीच गाडी आलेली आहे सीएनजी मध्ये अल्टो आहे. आणि सर काय डिटेल्स असते?
अल्टो दोन हजार सोळाची गाडी आहे, company fitted C N G, single owner, सत्तर हजार किलोमीटर चाललेली, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, क्रॅचलेस कंडिशनमध्ये, रेड कलरमध्ये गाडी आहे.
हम्म.
ही गाडी दोन लाख पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
तर दोन लाख पासष्ट हजार मध्ये कंपनी फिटेड सीएनजी गाडी तुम्हाला मिळून जाईल. तर ही होती लाल कलर मध्ये अल्टो, तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी कुठली असेल?
पुढची गाडी तुमच्या आवडती सगळ्यांची Swift, लो बजेटमध्ये,
Swift. लो बजेटमध्ये मित्रांनो स्विफ्ट आलेली आहे. तर काय डिटेल्स असते?
दोन हजार बाराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फिफ्टी एट थाउजंड किलोमीटर चाललेली, रेड कलरमध्ये न्यू लुकमध्ये गाडी अशी अवेलेबल झालेली आहे. ही गाडी फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये द्यायची.
दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला स्विफ्ट मिळेल. व्हीडीआय काय व्ही एक्स आहे.
व्ही एक्स आहे.
तर मित्रांनो फोर डोअर पॉवर विंडो पण असतात गाडीला आणि पॉवर स्टेअरिंग पण असते आणि बरेचसे फीचर्स आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असाल, दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला गाडी मिळून जाईल. तर पुढची मित्रांनो Hyundaiची Aura. मित्रांनो मगाशीच मी जसं म्हटलो की मल्टी ब्रँड स्टॉक आहे, सगळ्या कंपनीच्या गाड्या आहेत आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, तुमच्या मनातली गाडी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये मिळेल. तर ही Aura, Hyundai Aura काय डिटेल्स असेल?
Hyundaiची Aura दोन हजार वीस ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पुणा पासिंग मध्ये, with company fitted C N G सुद्धा याला लावलेला आहे. हिला ॲव्हरेज तीस पस्तीसचा ॲव्हरेज हिला भेटून जातो.
बरोबर.
तर सिंगल ओनरमध्ये गाडी अवेलेबल झालेली आहे. ही गाडी फक्त द्यायची आहे पाच लाख नव्याण्णव हजारमध्ये.
तर मित्रांनो, पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये company fitted C N G Aura. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. एम एच बाराच्या पासिंग मध्ये मायलेज चांगला मिळेल आणि गाडी तुम्हाला एकदम लक्झरी फील पण होईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल, Hyundaiची Aura गाडी. तर मित्रांनो, आता पुढे आलेली आहे एकदम प्रीमियम लक्झरी ब्रँडची BMW ची गाडी आहे. अं, मित्रांनो, आता लक्झरी लक्झरी गाडी आलेली आहे BMW ची एक्स वन आणि गाडीची सर डिटेल्स काय असतील?
दोन हजार सोळाची गाडी आहे, single owner, M H zero two मध्ये गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही फक्त गाडी द्यायची आहे पंधरा लाख नव्याण्णव हजारमध्ये.
तर मित्रांनो, पंधरा लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला BMW X one मिळून जाईल. ह्या नवीन गाडीची काय प्राइस असेल?
नवीन खूप महाग जाते, पन्नास एक लाखापर्यंत जाते, आठ पन्नास.
तरी किती? पन्नास एक लाख. तर मित्रांनो, जवळजवळ तुमचे पस्तीस एक लाख रुपये वाचतात आहेत. तर बघा, ही गाडी तू ज्याला लक्झरी ब्रँड बघायचं असेल त्यांनी नक्कीच BMW कडे जावं आणि गाडी ब्ल्यू रंगामध्ये आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असेल. पूर्ण आतमधून गाडी बघून घ्या व्हिडिओ मार्फत. पुढची मित्रांनो, एम ची गाडी आलेली आहे. तर सर, एम ची काय डिटेल्स असते?
MG Heactor आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, कंपनीच्या नावावर रजिस्टर आहे, पुणा पासिंग आहे, डिझेल गाडी, मॅन्युअल आहे.
हेक्टर.
ही गाडी फक्त द्यायची आहे चौदा लाख नव्याण्णव हजारमध्ये.
तर चौदा लाख नव्याण्णव हजार मध्ये मित्रांनो गाडी आहे. गाडी एम एच बारा मध्येच आहे आणि तुम्ही गाडीचे सगळे फीचर्स बघितले असतील. सनरूफ पासून सगळे फीचर आहे. मोठा स्क्रीन लावलेला आहे गाडीला, त्यामुळे तुम्ही व्हिडिओज वगैरे सगळं बघू शकता. तर गाडी एकदम लक्झरी ब्रँडमध्ये आणि आतमध्ये बसल्यानंतर एकदम कम्फर्टेबल फील होतं. एम एच बाराच्याच पासिंग मध्ये एम ची हेक्टर गाडी व्हिडिओ मार्फत तुम्ही पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी आपली कुठली असेल?
पुढची गाडी आहे टाटाची झेस्ट आहे, दोन हजार सोळाची, सिंगल ओनर, ग्रे कलरमध्ये, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे, कवर नवीन आहे, टायर्स नवीन आहे. ही गाडी फक्त द्यायची दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये.
दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये Tata zest. पेट्रोल आहे का डिझेल आहे?
पेट्रोल गाडी आहे,
पेट्रोल गाडी आहे. तर मित्रांनो, पेट्रोल लवर्ससाठी गाडी आहे आणि ही गाडी टाटाची झेस्ट गाडी आहे. चांगली गाडी आहे. इंडिगोच्या नंतर टाटा जेस्टनी अपग्रेडेशन केलेलं, तर चांगली गाडी आहे आणि गाडी आहे एम एच दहा मध्ये.
एम एच दहा मध्ये.
तर गाडीचे टायर पण चांगले आहेत. तर ही गाडी जे ज्या जे आपले कस्टमर ज्या शोधत असतील त्यांनी नक्कीच महावीर कारला भेट देऊन ही गाडी त्यांनी घ्यावी. टाटाची झेस्ट गाडी. व्हिडिओ मार्फत तुम्ही ही पण गाडी बघितलीच असेल.
त्याच्या पुढची गाडी क्विड आहे, सोळाची, एम एच बारा मध्ये.
क्विड एक मित्रांनो, एक सगळ्यात चांगली गाडी आहे. सा- कुठं पण तुम्ही ट्रॅफिक मध्ये फसला तर लगेच निघाल गाडी, अशी गाडी आहे. आणि ही क्विड काय डिटेल्स असते?
वन लिटर इंजिन मध्ये क्विड दोन हजार सोळाची आहे, सेकंड ओनर आहे, पुणा पासिंग मध्ये, रेड कलर मध्ये, आर एक्स टी मॉडेल आहे हे. ही गाडी द्यायची दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये.
दोन लाख पंच्याऐंशी हजार मध्ये तुम्हाला क्विड गाडी मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
Verna Verna Verna.
तर Hyundai Verna काय डिटेल्स असते?
डिझेल Verna आहे, दोन हजार बारा डिसेंबरची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, क्लास कंडिशनमध्ये, पुन्हा पासिंगमध्ये गाडी आहे ही. सव्वा चार लाख रुपयाला द्यायची.
सव्वा चार लाख. पेट्रोल का डिझेल?
डिझेल गाडी आहे.
तर डिझेल असल्यामुळे चांगला मायलेज पण मिळेल. तर सव्वा चार लाख रुपयात Hyundaiची Verna गाडी तुम्हाला मिळून जाईल. चांगली डिग्गी स्पेस वगैरे, चांगली दमदार गाडी आहे.
त्याच्या पुढं डब्ल्यू आर बी
पुढची गाडी मित्रांनो होंडाची डब्ल्यू आर व्ही, काय डिटेल्स असते?
दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, ग्रे कलर आहे, क्लास कंडिशनमध्ये, पासष्ट सहासष्ट हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडी पाच लाख नव्याण्णव हजारमध्ये द्यायची आहे.
पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये डब्ल्यू आर व्ही तुम्हाला मिळून जाईल. गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
त्याच्या पुढची एकोणीसची I ten grand आहे, एम एच त्रेचाळीस मध्ये, सिंगल ओनर आहे, पंच्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली, स्पोर्ट्स व्हर्जन आहे ही. ही गाडी फक्त द्यायची आहे सव्वा चार लाख रुपयामध्ये.
सव्वा चार लाखात तुम्हाला I टेनची I ten grand गाडी मिळून जाईल आणि गाडी चांगली आहे. Petrol, diesel?
Petrol गाडी आहे.
पेट्रोल मध्ये आहे. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी पण मित्रांनो I ten grand आलेली आहे. तर काय डिटेल?
I ten grand दोन हजार पंधराची, automatic Asta top end model, Pune passing, white colour, class condition मध्ये गाडी आहे. सव्वा चार लाख रुपयाला द्यायची, ऑटोमॅटिक गाडी आहे, बटन स्टार्ट.
हा, तर ऑटोमॅटिक गाडी आहे मित्रांनो. ज्या मित्रांनो बटन स्टार्ट गाडी आहे, ऑटोमॅटिक आहे आणि गाडी व्हाईट कलर मध्ये आहे. जे मित्र ऑटोमॅटिक गाडीचे शोधत असतील तर नक्कीच महावीर कारला भेट द्या. चांगली गाडी आहे आणि मायलेज पण चांगला आहे. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असाल आणि एम एच बाराच्याच पासिंग मध्ये गाडी आहे.
त्याच्या पुढची गाडी इटिओस क्रॉस, डिझेल गाडी आहे, दोन हजार सोळाची, white colour, Pune passing, top end model, V D, डिझेलमध्ये. ही गाडी द्यायची आहे सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाखात तुम्हाला टोयोटाची इटिओस गाडी मिळून जाईल. आणि डिझेल आहे का पेट्रोल आहे?
डिझेल.
डिझेल गाडी आहे, मायलेज चांगला मिळेल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची
ॲमिओ डिझेल ऑटोमॅटिक मध्ये,
हा
दोन हजार सतराची गाडी आहे, अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली, second owner, class condition, D S G gearbox, diesel मध्ये गाडी आहे. गाडी फक्त द्यायची चार लाख नव्याण्णव हजार मध्ये, दोन हजार सतराची ॲमिओ V W Diesel.
diesel petrol? Diesel मध्ये. तर मित्रांनो गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल आणि इथं लिहिलेलं पण आहे स्पोर्ट्स. तर गाडी पण तुम्ही बघा, चालून बघा, एकदम मस्त आहे. टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि चालून बघा, आवडली तर नक्की घ्या टोयोटा ही वॉक्सवॅगनची ॲमिओ गाडी. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी आलेली आहे टोयोटाची इटिओस, एम एच चौदाच्याच पासिंग मध्ये, डबल सेवन नाईन फाय गाडीचा नंबर आहे. तर ही गाडीची काय डिटेल्स असते?
दोन हजार पंधराची गाडी आहे, व्हाईट कलर मध्ये, डिझेल इंजिन गाडी आहे, वन पॉईंट फोर इटिओस, दोन हजार पंधरा. ही गाडी द्यायची आहे साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाखात पेट्रोल, डिझेल?
डिझेल गाडी आहे.
डिझेल गाडी, मायलेज चांगला मिळेल आणि एम एच चौदाच्याच पासिंग मध्ये. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
पुढची गाडी आलेली आहे मित्रांनो Maruti WagonR, एम एच बाराच्या पासिंग मध्ये आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा L V nine zero one nine zero four. गाडीची काय डिटेल्स असते?
दोन हजार पंधराची गाडी आहे ही गाडी. V X I outfitted C N G, white colour मध्ये, सेकंड ओनर मध्ये, पुणा पासिंग मध्ये, चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. तीन लाख पंचवीस हजार रुपयाला हिला आपल्याला द्यायची आहे.
तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये बरंच काही फीचर्स असतात. इनबिल्ट टेप येतं, मागं वायपर पण मिळतं, स्टेअरिंग ऍडजस्टेबल पण असतात, फोर डोअर पॉवर विंडो असते आणि इलेक्ट्रॉनिक मिरर ऍडजस्टमेंट पण असते. तर ही गाडी तुम्हाला तीन लाख पंचवीस हजार मध्ये महावीर कारने कोट केलेली आहे आणि सीएनजी गाडी आउटफिटेड बसवलेलं आहे. तर पुढची गाडी आहे टाटाची.
टाटाची टॅगो आहे, एक्स झेड ए ऑटोमॅटिक, चार लाख दहा हजार रुपयाला द्यायची आहे. दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
तर चार लाख दहा हजार मध्ये ही गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल, दोन हजार सतराचा मॉडेल. पुढची आहे Hyundai ची सँट्रो.
दोन हजार बाराची गाडी आहे, पुणा passing, white colour with C N G गाडी आहे ही. दोन लाख पंचवीस हजार रुपयाला फायनल आपल्याला द्यायची आहे.
कधी गाडी आहे?
दोन हजार बारा.
दोन हजार बारा.
With C N G.
With C N G fitted आहे गाडीला. तर बघा ही मित्रांनो, चांगला मायलेज देईल. तर जे सँट्रोचे शोधत असतील त्यांनी नक्की गाडीचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि एम एच चौदाचेच मध्ये.
आतमध्ये, आतमध्ये चल दीपक. हा, दोन हजार सतराची I ten grand petrol sports version मध्ये, हे पण सव्वा चार लाख रुपयाला आपल्याला द्यायची आहे.
तर पुढची गाडी मित्रांनो, चांगल्या गाडीला भेटतो. तर काय डिटेल्स असतील?
मांझा इलाईन दोन हजार अकराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पुणा पासिंग आहे, डिझेल मध्ये गाडी आहे. ही गाडी फक्त दीड लाख रुपयाला द्यायची आहे.
तर मित्रांनो, दीड लाखात तुम्हाला एक मोठी डिग्गी पण मिळेल आणि गाडी पण लक्झरी भेटेल. वन पॉईंट टू आहे, वन पॉईंट फाईव्ह आहे?
Quadrajet engine, one point two.
One point two चं इंजिन आहे मित्रांनो, क्वाड्राजेट. तर बघा गाडी आल्यानंतर तुम्ही आणि टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि मस्तपैकी गाडी आहे, लक्झरी फिलिंग आहे. टाटा एक टाइमला ही गाड्या बऱ्याच विकायच्या. तर ही गाडी दोन लाख का तर ही गाडी दीड लाख रुपयाला तुम्हाला मिळून जाईल महावीर cars मध्ये.
दीड लाख रुपये, एक लाख पन्नास हजार.
तर नक्की मित्रांनो, गाडी आवडली तर नक्की महावीर कारला व्हिजिट करा. मित्रांनो, परत एकदा पुढची गाडी लक्झरी आलेली आहे, BMW ची एक्स वन आहे. तर काय डिटेल्स असतील?
दोन हजार चौदाची गाडी आहे, गाडी सिंगल ओनर आहे, पुणा पासिंग आहे, एक्स वन, दोन हजार चौदाची गाडी दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला आपल्याला द्यायची आहे.
तर मित्रांनो, ऑटोमॅटिक मध्ये गाडी आहे, डिझेल मध्ये.
ऑटोमॅटिक मध्ये, डिझेल. हो.
डिझेल, दहा लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही BMW X one लावलेली आहे. तर नक्की मित्रांनो, ज्यांना लक्झरी गाड्या घ्यायची आवड आहे तर नक्की त्यांची बरेचसे पैसे वाचू शकतात, कारण की आता नवीन गाडीची किंमत पन्नास लाख रुपये आहे, तर नक्की चाळीस लाख रुपये वाचतील. तर ही गाडी होती BMW ची एक्स वन डिझेल मध्ये, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन मध्ये, एम एच चौदाच्या पासिंग मध्ये. गाडीचा पूर्ण तुम्ही बघितलीच असेल. तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ. बऱ्याचशा गाड्या तुम्ही बघितल्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला मारुती, Hyundai, एम जी, सगळ्या प्रकारच्या BMW, रेनो वगैरे सगळ्या Hyundai वगैरे बऱ्याच प्रकारच्या गाड्या बघितल्या. ज्यांच्या पण मनात जी पण गाडी असेल त्याने नक्कीच महावीर कारला व्हिजिट करा आणि नक्की मित्रांनो, तुमच्या मनातली गाडी तुम्ही महावीर cars मधून घेऊन जावा. तर मित्रांनो, आपण इथे यायचं एकदा सरांना ऍड्रेस विचारू. सर, इथे यायचा ऍड्रेस कसा आहे?
पाषाण सूस रोडवरती वाडा हॉटेलच्या शेजारी महावीर cars पाषाण सुतारवाडी, इथं तुम्ही व्हिजिट करा.
हम्म. लँडमार्क काय असेल?
वाडा हॉटेल शेजारी, पाषाण सूस ब्रिजच्या शेजारी, मुंबई बँगलोर हायवेवरती.
हायवे. आणि मित्रांनो, हे पाषाण येतं कुठं? तर पुण्या बाहेरच्या लोकांना सांगतोय, पुण्यामध्ये असतं पाषाण. बरेचसे प्रश्न असतात की पाषाण आहे कुठं, तर पाषाण मित्रांनो पुण्यामध्ये आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओ इथंच संपवतो. तुमच्या मनात ह्यापैकी कुठली पण गाडी आवडली असेल तर नक्की व्हिजिट करा महावीर cars मध्ये. वरती मित्रांनो महावीर कारचा नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ऍड्रेस पण दिलेला आहे. आणि नक्की मित्रांनो आवडली तर महावीर कारला एकदा व्हिजिट करा. ठीक आहे मित्रांनो, इथंच व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.